सोलापूरच्या बोरामणी वनात सापडला भारतातील सर्वात मोठा दगडी चक्रव्यूह. सोलापूरच्या बोरामणी गवताळ संरक्षित वनप्रदेशात एक महत्त्वपूर्ण पुरातात्विक शोध लागलेला आहे. येथे सापडलेला पंधरा सर्किटचा वर्तुळाकार दगडी चक्रव्यूह हा आतापर्यंत भारतात सापडलेला सर्वात मोठा असा चक्रव्यूह आहे, असे पुण्यातील डेक्कन कॉलेजच्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी नमूद केलेलं आहे. या शोधामुळे सुमारे दोन हजार वर्षापूर्वीच्या प्राचीन धाराशिव आणि रोम यांच्यातील व्यापार संबंधांवर नवा प्रकाश पडतो आहे. ग्रेट इंडियन बस्टर्ड आणि लांडग्यांचे निरीक्षण करत असताना नेचर कन्झर्वेशन सर्कलच्या सदस्यांना ही रचना आढळली. सतरा डिसेंबर रोजी केलेल्या तपासणीत असे दिसून आलेलं आहे की लहान दगडी गोट्यांनी पंधरा वर्तुळे तयार केलेली आहेत. सभोवतालच्या जमिनीपेक्षा एक ते दीड इंच उंच मातीचा थर आहे. तज्ज्ञांच्या मते ही रचना पहिल्या ते तिसऱ्या शतकातील रोमन क्रेट नाण्यांवर दिसणाऱ्या चक्रव्यूहासारखी आहे आणि हे केवळ धार्मिक उद्देशासाठी नव्हे तर रोमन व्यापाऱ्यांसाठी नॅव्हिगेशनल मार्कर म्हणूनही वापरले जात असावे असा अंदाज तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्या काळी मसाले, रेशीम, निळ रंगाच्या बदल्यात सोने, वाईन आणि मौल्यवान दगडांचा व्यापार होत असल्याचे संकेत मिळत आहेत आणि हा शोध भारताच्या प्राचीन व्यापारी इतिहासाला नवीन आयाम देणाराही ठरू शकतो.
नमस्कार, मी नितीन कृष्णानंद अणवेकर, वारसा फाउंडेशनचा मी अध्यक्ष आहे. आणि आजचा विषय असा आहे की सोलापुरामध्ये सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे सर्वात मोठं असलेलं एक आपल्याला वर्तुळ सापडलेलं आहे, ज्याला आपण चक्रव्यूह म्हणतो. तर अनेक दिवसापूर्वी नेचर कॉन्झर्वेशन सर्कलला हा प्राण्यांचा जेव्हा अभ्यास करला, ते माळरानावर जात होते तेव्हा त्यांना सापडला आणि आदरणीय भरत छेडा सरांनी ही माहिती मला दिली आणि म्हणले की अणवेकर तुम्ही या आणि याच्यावर जरा प्रकाश टाका की याच्याबद्दल जेणेकरून हे लोकांना कळलं पाहिजे. मग ज्या वेळेला मी ते प्रत्यक्ष पाहण्यासाठी गेलो आणि त्याचे काही छायाचित्र मी काढले आणि ते काढल्यानंतर आमच्या वरिष्ठ संशोधकांना त्याच्याबद्दल मी चौकशी केली, तर अनेक लोकांनी सांगितलं की हे कातळ शिल्पाच्या प्रकारामध्ये मोडणारं शिल्प जरी असलं तरी याच्यावर अभ्यास करणारे हे महाराष्ट्रामध्ये फार कमी व्यक्ती आहेत. आणि मग नंतर अनेक लोकांनी मला आदरणीय सचिन पाटील सरांचा मला संपर्क दिला आणि मी त्यांना संपर्क केला आणि त्यांना काही फोटो पाठवले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही सोलापूरला यावं आणि आमच्या इथं जे सापडलेलं हा आमचे स्थानिक भाषेमध्ये ह्याला कलावंतिणीचं कोडं म्हणून ते लोक ओळखतात, परंतु हे जे वर्तुळ दिसतात हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, हे पाहिल्यावर नक्कीच कळतं, तर याच्यावर सखोल संशोधन व्हायला पाहिजे म्हणून तुम्ही एकदा जरूर भेट दिली पाहिजे असं जेव्हा विनंती केली तर त्यांनी काल सोलापूरला आले होते आणि सचिन पाटील सरांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की हे अत्यंत महत्त्वाचं पंधरा चक्कर असलेलं हे एक चक्रव्यूह आहे, जे की दगडाच्या विविध लहान मोठ्या गोट्यापासून बनवलेलं आहे आणि हे साधारण का दोन हजार वर्षामागचं आहे. हे निर्मितीचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे रोम काळातलं आहे. रोमन व्यापारी जेव्हा भारतामध्ये आले होते, जे ज्या ज्या मार्गाने प्रवास करत होते त्यांच्या प्रवासामधला महत्त्वाच्या पाऊल खुणा म्हणून याची नोंद त्यांनी केलेली आहे. अर्थात सोलापूरच्या परिसरामध्ये आमच्या आदरणीय माया पाटील मॅडमनं अनेक ठिकाणी उत्खनन केलेलं आहे. त्याच्यातून सातवाहन काळातील वसाहतींचा शोध लागलेला होता. परंतु ह्या शिल्प हे आता जे सापडलेलं जो रिंगण आहे, ज्याला आपण चक्रव्यूह म्हणतो, त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्याची एक ओगळी वेगळी आगळी वेगळी ओळख निर्माण होणार आहे आणि इतिहासाच्या लोकांना अभ्यास करण्यासाठी एक वेगळी दिशा आज उपलब्ध झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.